ST बसमधून प्रवास करत असताना एका महिलेच्या पर्समधील 1.25 लाखांचं सोन्याचं मिनी गंठण अज्ञात चोरट्यानं चोरून नेलं.
याबाबत हकीकत अशी, दिनांक 20 डिसेंबर रोजी दुपारी 3च्या सुमारास सोलापुरातील रंगभवन ते शांती चौक पाण्याची टाकी दरम्यान रुपाली पवन कवडे, वय 30, राहणार क्रिस्टल गार्डन, डीमार्ट, किवळे देहू रोड, पिंपरी, पुणे या सोलापूर रेल्वे स्थानकासमोरील बस स्थानकावरून अक्कलकोट इथं जाणाऱ्या बसमध्ये बसलेल्या असताना प्रवासादरम्यान त्यांनी त्यांची पर्स पाहिली असता त्यामधील 1,25,000 रुपये किमतीचं 25 ग्रॅम वजनाचं सोन्याच्या साखळीतील मिनी गंठण कोणीतरी अज्ञात चोरट्यानं खांद्यावर अडकवलेल्या पर्समधून त्यांच्या नकळत पर्सची चैन उघडून मुद्दाम लबाडीनं चोरून नेली. याबद्दल रुपाली कवडे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्यावर जेलरोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल गंगावणे हे करतायत.